ढेकळावर मारायचं तणनाशक कधी मारलं पाहिजे आणि कसं मारलं पाहिजे आणि ते किती दिवस काम करते हे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, ढेकलावरचं तणनाशक आज मारल्यानंतर जर आज पाणी आलं तर सगळ्यात बेस्ट रिझल्ट येतील, उद्या पाणी आलं तर थोडेसे कमी रिझल्ट येतील, 8 दिवसांना पाणी आलं त्यापेक्षा कमी रिझल्ट येतील आणि 15 दिवसांना पाणी आलं त्याच्यापेक्षा कमी रिझल्ट येतील, महिन्याभरानं पाणी आलं तर रिझल्टच येणार नाही. त्यामुळं आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे ढेकळावरचं तणनाशक कधी मारलं पाहिजे. आता हे काम कसं करते, ज्यावेळेस आपण हे जमिनीवर मारतो, मारल्यानंतर वरचा पाऊस आल्यानंतर हे पावसासोबत जमिनीमध्ये झिरपते, झिरपल्यानंतर त्यामध्ये जमिनीमध्ये असणाऱ्या तणांच्या बिया त्या औषधाला शोषून घेतात. शोषल्यानंतर मग त्याच्या ज्या मुळा आहे त्या मुळाला ते वाढू देत नाही. ठीक आहे, किंवा तुमच्या जमिनीवर छोटे छोटे तणं जरी निघालेले असतील, 2 पानाचं तण पण, या 2 पानाच्या तणामध्ये सुद्धा सेल डिव्हिजन रोखण्याचं काम हे तणनाशक करते. मग हे तणनाशक कोणतं आहे तर पेंडामिथिलिन नावाचं जे तणनाशक बाजारात येते, जसं सॉल कंपनीचं पेंडोरा नावानं सुद्धा येते, तर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा कुठलंही पेंडामिथिलिन तुम्ही बाजारातलं घेऊ शकता.